गॅस स्फोट अतिशय दुर्दैवी घटना अशी घडली. गॅस स्फोट झाला आणि त्या ठिकाणी दोन लहान मुली ऑन the spot त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. आत्ता मी सिव्हिलला आली आहे त्यांच्या नातेवाईकांना भेटायला. काही जण अजून ॲडमिट आहेत, पण काही 50%च्या वर त्या ठिकाणी भाजलेत, जळलेत. तर त्यांचे उपचार चांगला झाला पाहिजे, व्यवस्थित झाला पाहिजे, ह्याची दक्षता प्रशासनाने घेण्याकरता त्यांच्याशी पण मी संपर्कात आहे आणि त्या पूर्ण कुटुंबियांच्या संपर्कात आम्ही आहोत, त्यांच्यासोबत आहोत. जे काही मदत मिळू शकते शासनाकडून ती आम्ही त्यांना देऊ. पण अर्थात दोन लहान जीव त्या ठिकाणी गमावलेत, त्यांच्या आत्मेस शांती मिळो अशी मी देवाचरणी प्रार्थना. पैलवान तिकडे शिरसीला
हा, ते सिलसिला होते. मग आलते, रात्रीच गेले सगळेजण. काय काय त्यांना येऊ नका म्हणलं, त्यांनी काय ऐकलं.
मुली दोन लहान
दोघांना पण दोन दोन मुली होत्या. मुलगी पण एक मुलगी इथंच आहे.
त्या मुलीचे वडील काय करतात?
ते कंपनीत ट्रान्सपोर्ट आहे, म्हणजे दुधाची गाडी आहे तिथे डमडम मध्ये आपल्या त्या गावामध्ये.
नंदेश्वर. नाही, पण नंदेश्वरचेच आहेत ना?
हा, नंदेश्वर.
त्या दोन मुलींचं मयत झालं ना?
रात्री.
ते दोन आणि आता अजून हा, त्याच आहेत ना?
हा. नाही नाही, ह्या दोन झालं. पहिल्यांदा एक झालं आणि परत एक 2 तासाने एका झालं आणि तीन आपल्या झालं.
हे झालं का पिया?
हा, झालं झालं.
मग आता घेऊन चालला?
हा, आता चाललंय. ते तीन वॉर्डमध्ये ॲडमिट आहे.
त्यांना जाऊन बघून ये. ते राहता सगळे नंदेश्वरचे
हा.
आणि शिरसीचे पैलवानचे भाची आहे.
बाकी काय ते त्यांचं ते घरी गॅसचं हे चालू होतं, परत ते पाईप लिकेज, ते बसच झालं एकदम.
कसं काय झालं पण? मग ते कळलं नाही का वास वगैरे?
नाही, ते जसं आपण ते सगळं झाल्यावरती गॅस वगैरे बंद करून ते हे करताना ते एकदम बस्ट झाले.
मग कोण गेलं?
तर दोन लहान मुले आहेत, एक वर्षाची एक आणि एक 2.5 वर्षाची.
आणि आता
हे घे की.
ठीक आहे, पण मग तुम्ही दर्शन नंतर घ्या कार्यक्रमाच्या नंतर. You can talk to them. Anyways, अजून वेळ आहे. अजून 1पर्यंत बघू तुमचं निघायच्या आधी तुमचं लोकेशन.